कुडचडीत सुरू असलेले सिवरेजचे काम नागरिकांसाठी त्रासदायक ठरत असून रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघातांची मालिका थांबण्याचे नाव घेत नाही मागील चार वर्षात शेकडो गंभीर अपघात झाले असतानाही सरकार आणि संबंधित विभाग मात्र निष्क्रिय आहेत रस्त्यांची दुर्दशा एवढी वाढली आहे की प्रवाशांना जीव हातात घेऊन प्रवास करावा लागत आहे स्थानिकांनी या धोकादायक परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे राती सर थेटरातल्या सुटत येतो मुखार येवन येऊन चार रस्ते बी काडले थंय फुलां आलेली खूब म्हटक फोणकुला ती गाडी स्पिडीन स्पीडी नॉर्मल स्पिडी आसलो म्हणजे फोणकुलां ती दिश्टी पडना उदकाची सो फोणकुलां गेले आणि <स्याविति> हा भितर आमी वारंवार इन गोवाच्या माध्यमांतल्यान दाखोवपाचो प्रयत्न केला आसा कशी पद्धती रस्ते जे आसा ते सिवरेजी कामा खातीर जे बुडबुले मारले किंवा जो घालवा जी हे केली कशी पद्धत असा आणि कशी डेंजर पोझिशन झाला ते आम्ही वारंवार तुम्ही दाखय असले लोक सावध झाला पण लोकांतले सांगा आता की जे तुम्ही घेता कामांनी जे रातचे आनी तुमकां दिसता तरी पॅचींग केलं म्हणून पॅचींग केलं या परवा के रात्री वयत असं निष्काळजीपणा करून वचना कारण हे सांचे म्हळ्यार जे पॅचींग करता ते उकळून पडटा आणि लोकांना दिसता वाहन की सकाळची के पॅच केलेली असा त्याला आम्ही सांची सुरक्षित वयतले पण हे मना के दोना सांची म्हणल्या हे पॅच उकळून वता आम्ही काकोड जर पळत जे कालचरची जे एक भुरगो जो कामातल्या सांचो रातचो सांग्यार वताला आणि अशा वेळात या खड्ड्यांक पडला आणि त्या मार लागला असा की ते एक दोळ जो असा दहा दोळ असा तो कंप्लिटली डॅमेज झाला असा दुसरे त्याच्या तोंडाक सगळं मार लागला हातीक मार लागला असा आणि ते स्कूटर जी असा तिवू डॅमेज झाले असा आम्ही पळतात की डॅव्हलपमेंटाच्या नावाखाली हा हरेस्मेंट चालला कुडचड्यार हेव तुम्हाला दिसून येतात सिवरेजी काम गेली चार वर्सां ही सतत चाललेली असा आणि वारंवार जेव्हा फोडटा एक बुडकुल्या लागून फोडटा थंच परत आणि एक दोन महिन्यात परत फोडप जाता मग हे सरानसरी सरांसरी चाललेले असा आणि पळयता तुम्ही जर कॅलकुलेशन जर करीत आणि काउंट जर करत जाल्यार वीस वीस मिटरचे बुडकुल दिसून येतात आणि पावसा जर तुम पळयत जाल्यार या बुडकुलांतलें उदक बाहेर सरता आणि सायडीन जे खड्डे पडले आसात ते वाहन चालकांना अंदाज मेळना आनी ते थं वारंवार घटना घडतात वारंवार अपघात हे आता कुडचड्यात जाता दिगंबर कामत जो डब्ल्यू डी मिनिस्टर हेणी यांलगार केल्लो की हे दोन महिन्या भितर सगळे रस्त्याचे पॅचींग जातले म्हणून पण हे पॅचींग केलं जातले आम्ही म्हले आसा की डॅवलपमेंट व जावपाक जाय पण डॅव्हलपमेंट जाता असं जावपाक जायना जी डिपार्टमेंटान आणि सरकारान काळजी जाय गोयचं जो सी एम आसा डॉक्टर प्रमोद सावंत व गेले तीन चार महिन्या केन्ना हो कुडचड्यार राऊंड मारता आणि कुडचड्या राऊंड मारत असे हे त्या खड्डे दिसता की आज सुद्धा तो कुडचड्याच्या मार्गान वयता अशा परिस्थितीत हे खड्ड्याचे स्वरूप जें आसा ते मोे ज्ले असा तू फाटल्यान जर पळत हांगा डेंजर पोझिशन जे आहे ते डेंजर पोझिशन ज्ञाले असा आम्ही फायरस्टेशनच्या सईडीन फायर स्टेशनाच्या सायडीन हे ज्ञाले असा हेच न्हू तर आम्ही काकोड्या तू सांगे रोडा जर वचत जाल्यार शिवाजी महाराज सर्कल ते काकोड्या कोर्टा पर्यंत हो रस्तो जो असा मृत्यूचा सापड जाल्लो असा आणि ह्या म्हाका दिसता आयज माजपर्यंत दोनशे तीनशे ॲक्सिडेंट जे असा ते नमूद झाले आसा म्हणून अशा रस्त्यान वाह खूप करप ही आसा काय कितें काय आपल्या जिवना खातीर सुरक्षीत आसा काय कितें सरकार म्हणता की लोक जे असा किंवा वाहन चालक असा किंवा असते त्यांना सुरक्षा मेळपास पण या रस्त्याखाली असुरक्षा ही कुडचड्यात जी असा आणि हेजेखी हे वारंवार अपघात जे असा सत्र जे ते थांबपाची गरज असा था। पण हे थांबवून थांबना हेजेखी एका बेजबाबदार कॉन्ट्रेक्टर तितक जबाबदार असा आणि बेजबाबदारपणे करता ह्याचे कारवाई जवपक पीड मुद्दाम म्हणतात पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट जे असा ते थोडी पाईपलाईन जर घात व्हरता बारीक जाल्यार तेंचेर कारवाई करता त्यांना थंय काँक्रीट घालपाक लायता पूण अश्या टायमार पी डब्ल्यू डी निदलेली आसा इंजिनियर जे हा ऑथॉरिटी ते सुद्दां हांगा दोळ दाखवून वयता कारण तेंकां हे दिसोन सुद्दां ते दोळ दाखव जे झोपी गेलेले आसा म्हणटा पळय तशी परिस्थिती सरकारची आणि पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटाची जाल्ली आसा ताका लागून जात तितले बेगीन लोक वारंवार मागतात जात तितले बेगीन जावन तेजेर दामोर पडपाक जाय म्हणून इन गोवा खातीर उदय देईकर कुडचडे